जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्या पायातली ताकद हळूहळू कमी व्हायला लागते. जसं जसं आपल्याला नीट चालता येत नाही, उभारता येत नाही, चालण्यासाठी त्रास होतो असतो, आपल्या पायांमधील ताकद काही केल्याने वाढत नाही. मेडिकलमधली अनेक औषधे, दवाखान्यामधली अनेक औषधे ही जरी घेतली तरी काही केल्याने पायातील ताकद वाढत नाही. तुमच्यासाठी आयुर्वेदिक काढा आम्ही तुम्हाला सांगणार आहे, जो बनवण्यासाठी 1 रुपयासुद्धा खर्च येत नाही. हा आयुर्वेदिक काढा सलग 2 दिवस जर तुम्ही घेतला तर तुमच्या पायांमधली ताकद प्रचंड वाढेल. तुमचं जर वय वर्ष 40च्या वरती असेल आणि तुमच्या पायातील ताकद कमी झाली असेल, शरीर तुमचं कमजोर जर असेल तर एक उपाय तुम्हाला त्या ठिकाणी आता करावा लागणार आहे. हा उपाय आयुर्वेदिक डॉक्टरांनी आम्हाला सांगितला आहे. यावरती मोठा रिसर्च देखील झाला आहे. त्यामुळे तुमच्या पायातील ताकद वाढवायची असेल, तुमचे पाय कमजोर झाले असतील तर त्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमचे पाय लोखंडासारखे मजबूत त्या ठिकाणी होतील. आता बघा, या ठिकाणी एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे. मागच्या 2 वर्षापासून अनेक लोकांनी हा उपाय करून बघितला आहे, त्यांना 100% रिझल्ट आलेला आहे. हा जो रिझल्ट आहे तो 24 तासाच्या आतमध्ये तुमच्या पायांमध्ये ताकद आल्याचे जाणवते. त्यामुळे तुमच्या पायातील ताकद जर तुम्हाला वाढवायची असेल तर हा एक उपाय 100% रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकतो. यासाठी 0 रुपये खर्च करणार आहे. आता जो काढा तुम्हाला या ठिकाणी करून प्यायचा आहे त्या वस्तू तुम्हाला घरातच मिळणार आहेत. फक्त काय काय वस्तू मिक्स करायच्या आहेत ते बघा, कारण ही मिक्सिंग करून मिक्सरमध्ये व्यवस्थित याची एक पावडर बनवायची आहे. तुमच्याकडे मिक्सर नसेल तर तुम्ही दगडावर चेचून सुद्धा या सर्व वस्तूंची पावडर तयार करून तुम्ही प्यायचे आहे. तर बघा कोणकोणत्या वस्तू आहेत. पहिला आहे, तुमच्या पायात ताकद येण्यासाठी आज जो आयुर्वेदिक काढा तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला 5 ते 6 वस्तू लागणार आहेत. या वस्तू तुमच्या घरातच असणार आहेत. याचे व्यवस्थित मिक्सिंग करून तुम्हाला खायचं आहे. हे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवण्यासाठी आता या वस्तू काम करणार आहेत. पहिली वस्तू तुम्हाला यासाठी लागणार आहे अश्वगंधा. ही वस्तू तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये अगदी सहजपणे मिळू शकणार आहे किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा ही अश्वगंधा कुठेही मिळणार आहे. तुमच्या पायामध्ये ताकद येण्यासाठी हा जर घरगुती उपाय तुम्ही केला तर 24 तासांमध्ये तुमच्या पायामध्ये जबरदस्त ताकद येईल. जर तुम्ही 2 दिवस खाल्ल्यानंतर अगदी वर्षभर तुमच्या शरीरामध्ये ताकद टिकून राहणार आहे. पायामध्ये एकदम मजबूत अशी ताकद आल्यास पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवा, पहिली वस्तू लागणार आहे अश्वगंधा. आता ही अश्वगंधा नेमकं कसं आपल्या शरीरामध्ये ताकद आणू शकते बघा. ही एक औषधी वनस्पती आहे. एक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि दीर्घायुष्य वाढवण्यासाठी लहान मुलांपासून वृद्धापर्यंत तिचा वापर रसायन किंवा हर्बल टॉनिक म्हणून केला जातो. ही लोकप्रिय औषधी वनस्पती पेशी मध्यस्थ प्रतिकारशक्ती सुधारून हानिकारक रोगजनकांपासून शरीराचे संरक्षण सुधारते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हातामध्ये पायामध्ये जी हाडे असतात तर त्यामध्ये ताकद आणण्याचे काम या अश्वगंधामध्ये असतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील आहेत, जे मुक्त रेडिकल्समुळे होणाऱ्या पेशींच्या नुकसानापासून देखील संरक्षण करतात. मग याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. पहिली वस्तू झाली अश्वगंधा. त्यानंतर आता दुसरी वस्तू आहे ती बघा. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ज्या वस्तू सांगत आहे तर त्या पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत आणि यामुळे तुम्हाला 24 तासांमध्ये तुमच्या हातापायांमध्ये ताकद येते, शरीरातील कमजोरी कमी होते. या वस्तूचं प्रमाण कसं घ्यायचं, या कशामध्ये मिक्स करायचं हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता दुसरी वस्तू सांगतो बघा. आवळा एक छोटंसं फळ आहे ज्यामध्ये इतकी प्रचंड ताकद असते की तुम्ही याआधी कधीच विचार केला नसेल. डॉक्टरांनी असं सांगितलं आहे की एका आवळ्यामध्ये 3 सफरचंद इतकी ताकद असते, परंतु आपल्याला याबद्दल कोणतीच कल्पना नसल्याने आपण आवळा खात नाही. आता बघा या आवळ्याचे फायदे बघा. आवळा हा व्हिटॅमिन सी, बी कॉम्प्लेक्स आणि अँटीऑक्सिडंटचा समृद्ध स्रोत आहे. हे पोषक तत्व शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ बाहेर काढतात आणि हानिकारक मुक्त रेडिकल्सशी लढण्यास मदत करतात. आवळ्यामध्ये दाहक विरोधी संयुगे असल्याने शरीरातील जळजळ कमी होण्यास मदत होते आणि त्यामुळे संसर्ग रोखता येतो. त्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म देखील असतात, ज्याचा रोगप्रतिकारक शक्तीवर पुनरुत्पादक प्रभाव पडतो आणि संक्रमणाशी चांगल्या प्रकारे लढण्यास मदत होते. आता हा जो आवळा आहे तर तो कशा प्रकारे खायचा आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये ताकद येईल, तुमच्या पायामध्ये ताकद येईल, हाडांमध्ये कॅल्शियम वाढेल. पण खाण्याचं प्रमाण कोणतं आहे ते तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी तिसरा पदार्थ आहे जो तुम्हाला यामध्ये मिक्स करायचा आहे तो म्हणजे तुळस. ही औषधी गुणधर्मांनी भरलेली वनस्पती म्हणून फार पूर्वीपासून ओळखली जाते. ही वनस्पती अनेक भारतीय घरांमध्ये पाहिली जाते.
त्यात आवश्यक तेले भरपूर प्रमाणात असतात, जी मज्जासंस्था, रोगप्रतिकारक शक्ती आणि अँटीऑक्सिडंट प्रणालीसाठी फायदेशीर असतात. तुळशीचा अँटीऑक्सिडंट प्रभाव शरीराच्या सर्व अवयवांना ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून वाचवतो. तुमच्या हाडांमध्ये ताकद आणण्यासाठी ही तुळससुद्धा तुम्हाला मिक्स करायची आहे. त्यानंतर 4 नंबरची वस्तू आहे ती म्हणजे हळद. आता हळद तुम्हाला कोणती लागणार आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला हळद आंबा हळद लागणार आहे, जी एकदम आयुर्वेदिक असते, ज्यामुळे लगेच तुमच्या शरीरामध्ये फरक पडतो. आता या हळदीचा वापर कसा करायचा हे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याआधी या हळदीमध्ये नेमकं काय गुण असतात बघा. हळदीतील सक्रिय संयुग कर्क्युमिन त्याच्या शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट प्रभावासाठी ओळखले जाते. हे गुणधर्म निरोगी दाहक प्रतिसादाला प्रोत्साहन देऊन रोगप्रतिकारक शक्तीला समर्थन देतात. शरीरातील कॅल्शियम वाढवणे, शरीरामध्ये ताकद आणणे, पायामध्ये ताकद आणणे व गुडघ्यांमध्ये ताकद आणणे हे सर्व गुण या हळदीमध्ये असते. परंतु याचा वापर कसा करायचा ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. सर्व पदार्थाचा वापर तुम्हाला कसा करायचा आहे हे सांगत आहे. हे पदार्थ तुम्ही खाल्ल्याने तुम्हाला अगदी 24 तासांमध्ये तुमच्या शरीरामध्ये ताकद येईल. गुडघ्यामध्ये, पायांमध्ये, हातामध्ये सुद्धा सर्व काही तरतरी येण्यास सुरुवात होईल. आता बघा, 5 नंबरचा पदार्थ आहे तो म्हणजे लिंबाची पाने, म्हणजेच कडुनिंबाची, जी आपल्या घराच्या आसपास झाडे असतात तर ती पाने लागणार आहेत. या 5 वस्तूंचा वापर कसा करायचा बघा. आता कडुनिंबाचा जर आपण विचार केला तर कडुनिंबाच्या पाण्यामध्ये इतकी प्रचंड ताकद असते की एका रिसर्चनुसार ही कडुनिंबाची पाने दररोज जर चघळून खाल्ली किंवा याच्या काडीने जरी दात जर घासली तर तुमचे दात 100 वर्षापर्यंत मजबूत राहणार आहे आणि शाबूत राहणार आहेत. जर तुम्ही ब्रश करताना जे कोलगेट, दंतमंजन वगैरे घासता, परंतु तुम्ही जर कडुनिंबाच्या काडीने दात जरी घासली तरीसुद्धा तुमचे 100 पटीने आजार बरे होतील. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रमाण कसं असावं. पहिली वस्तू आहे अश्वगंधा, दुसरी वस्तू आहे आवळा, तिसरी वस्तू आहे तुळस, चौथी वस्तू आहे हळद आणि पाचवी वस्तू आहे कडुनिंब. आता हे जे पदार्थ तुम्हाला सांगितले आहेत तर या पदार्थाचा वापर कसा करायचा, किती लिमिट असावं, कशी ती सेवन करावं, प्रत्येक ओळीने वस्तूंचे कसं खायचं वगैरे सर्व सांगणार आहे. बघा, आता पहिली वस्तू यामधील आहे ती म्हणजे अश्वगंधा. अश्वगंधा मुळाची पावडर चूर्ण 1 ते 4 किंवा 1 ते 2 चमचा घ्या आणि 2 कप पाण्यात उकळवा. चिमूटभर आले घाला आणि ते अर्धे होईपर्यंत उकळवा. मिश्रण थंड करा आणि त्याची चव वाढवण्यासाठी मध घाला.
अश्वगंधा सिरप, अश्वगंधारिष्ट याला म्हणतात आणि अश्वगंधा कॅप्सूलच्या स्वरूपात देखील उपलब्ध आहे. आता त्यानंतर दुसरा पदार्थ आहे आवळा. आता आवळा कसा खायचा बघा. यामध्ये आवळ्याचे दोन प्रकार पडतात, मोर आवळा आणि आपला आंबट आवळा. ही दोन्ही पण आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत. मग यासाठी आपण एक काम करायचं आहे. तुम्हाला जर आंबट आवळा जरी भेटला तर दररोज तुम्ही 2 ते 3 सकाळी उठल्या उठल्या आवळे खावा. आवळ्या खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये सी विटॅमिन भेटतं, ज्यामुळे तरतरी यायला सुरुवात होते. तसेच तुम्ही मोर आवळा जो असतो थोडासा कडू लागतो, तो जरी खाल्ला तरी तुमच्या शरीरासाठी तो चांगला आहे व यामुळे ताकद पण येते. आणि जर तुम्हाला पित्ताची समस्या असेल तरी ती सुद्धा कमी होईल. पण काही जणांना असं होते की कुठेच आवळी मिळत नाही, तर ते मेडिकलमध्ये त्याची पावडर उपलब्ध असते, ते घेतली तरी चालते. आता तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे तुळस. तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात एका ग्लास तुळशीच्या चहाने करू शकता. घरी हे बनवण्यासाठी एका ग्लास उकळत्या पाण्यात 3 ते 4 तुळशीचे पाने घाला व काही मिनिटे उकळू द्या. दिवसातून 2 ते 3 वेळा हे पेय प्या. तुळशी व्यावसायिकरित्या तुळशीपत्र चूर्ण, पानांची पावडर त्याला म्हणतात, तुळशी बीज चूर्ण, बियांची पावडर आणि तुळशी पंचांग रसाच्या स्वरूपात देखील उपलब्ध आहे. आता 4 नंबरचा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. आता हळद तुम्ही रात्री झोपताना दुधाच्या एका ग्लासमध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्यामध्ये जर तुम्ही पिला तरीसुद्धा शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात ताकद येणार आहे, ऊर्जा निर्माण होणार आहे. कारण दुधामध्ये कॅल्शियम आणि त्यामध्ये हळद मिक्स करून प्यायल्याने तुमच्या हाडांमध्ये ताकद यायला सुरुवात होईल आणि एकदा का हाडांमध्ये ताकद आली की आपोआपच तुमच्या पायांमध्ये ताकद येईल. काही जणी म्हशीचे दूध पितात, पण त्या जागी जर गाईचे दूध पेला तर ते खूप आयुर्वेदिक मानले जाते. आपोआपच तुमच्या पायांमध्ये ताकद येते आणि हातामध्ये सुद्धा खूप ताकद येते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कडुनिंब, जो आहे 5व्या नंबरचा पदार्थ. तर तो कसा खायचा? आता सकाळी काही जण कडुलिंबाच्या काडीने दात घासू शकतात किंवा तुम्ही कडुनिंबाचा पाला जर कमीत कमी 4 ते 5 वेळा सकाळी खाल्ल्याने उठल्या उठल्या जर चावून खाल्ला तरी तुमच्या शरीरामध्ये ताकद टिकून राहते. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हे जर घरगुती उपाय पदार्थ खाल्ले तर तुमच्या शरीरामध्ये ताकद वाढेल, तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम वाढेल, तुम्हाला भूक लागेल आणि भूक लागल्यानंतर तुम्ही भरपूर जेवण कराल आणि एकदा का भरपूर जेवण तुम्हाला जायला लागले की नक्कीच तुम्हाला ताकद येईल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.